तर हेलो गाइस, अभी बज चुके हैं सुबह के 7:30 और अब हम आए मोटर चालू करने के लिए। मोटर तो चालू वगैरह हो गई, फिर जाएंगे पानी भरेंगे, फिर अभी कांदे भी लगाने हैं अपने को। चलो फिर ब्लॉग में कंटिन्यू बने रहो, लाईक आणि कमेंट नक्की। तर मित्रांनो, आपण आता गहू भरतोय. भरपूर प्रकारे आपला गहू भरून पण झाला आहे अर्धा, बघू शकता तुम्ही. आणि अजून इतकं बाकी, एक तुकडा अजून बाकी, अर्धा तुकडा भरले झाले. आणि आज आपल्याला अजून कांदे पण लावायचे, त्यामुळे आज दिवसभर तर आपल्याला कंटिन्यू काम राहील. दिवसभर कंटिन्यू ब्लॉगमध्ये पण नक्की राहा, कारण की मी कांद्याचं पण सर्व व्हिडिओ आज कवर करणार आहे आणि सर्व ब्लॉगमध्ये शूट घेणार आहे आपल्या. चलो हाय मित्रांनो, आपल्या आज नव्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आज आता आपण बांधते गुरांना चारा चरायला बांधू राहिलो. आता आपल्याला जायचं त्यांना बांधायला, बाकीचं बांधून आलो. दोन चार पाच ढोरं बांधायचे बाकी आहे. बघू शकता तुमच्या पण गुरं आहे का मित्रांनो, नक्की कमेंटमध्ये सांगा मला. कमेंट नक्की करत राहा मित्रांनो, लाईक आणि शेअर पण करत राहा, ज्याच्यावरून आम्हाला मोटिवेशन मिळतं. आणि तुमचा एक एक फॉलो होऊ शकता. ते काय आपण सोडते एक एक बांधायला जीवार नाही जाते. तुमच्यापाशी पण मार्केटवर आहे तर ते बघू शकता. आता आपण दोघांना घेतलं.
की चारावंच लागते. कसा गाईज आपल्या मागचा नजारा? असा नजारा तुम्ही सिटीत पण पाहू शकणार नाही. फक्त हा नजारा गावाकडे तुम्हाला बघायला भेटेल. रोज डेली सिटीत तर आपण थोडंसं पण पाय पाय चालत नाही, पण इकडं आपल्याला डेली 3-4 किलोमीटर तर गाईंमध्येच चालावं लागतं. जाय एकला सोडून आण, पाच परत बांध तिला, परत सोड बांध. त्याच्यात आपलं त्याच्यामध्ये कामं वगैरे. तर सिटीत म्हणजे आपली जॉगिंग तर इथली होती ना लय, तर सिटीत आपल्याला बघायला भेटणार नाही. त्याच्यामध्ये आता किती गाई गुंतलं आहे आणि किती नाही आहे त्याचं पण बघावं लागतं. डेली सर्वांना पाण्याची तीस तर लागलेली आहे. बघू शकता, मी दिसल्यावरच माझ्याकडं लगेच यायला तयार झाली. चल चल यो. बघू शकता, गाईचं प्रेम आहे ना हे लई हे राहतं. माणूस दिसल्या.